आता आणखी एक मोठी बातमी आहे. नवी मुंबईच्या रबाळे येथील Truck cleanerच्या अपघात प्रकरणी एक महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. दिलीप खेडकर यांना मुंबई उच्च न्यायालयानं दिलासा दिलाय. दिलीप खेडकर यांना मुंबई उच्च न्यायालयानं अटकपूर्व जामीन मंजूर केलाय. बेलापूर कोर्टानं जामीन अर्ज फेटाळल्यानंतर उच्च न्यायालयामध्ये याचिका करण्यात आलेली होती आणि आता त्यानंतर दिलीप खेडकर यांना दिलासा मिळालेला आहे. त्यांना अटकपूर्व जामीन मंजूर झालाय. दिलीप खेडकर हे त्या दिवसापासून गायब आहेत, फरार आहेत आणि आता त्यांनी अटकपूर्व जामिनासाठी जो काही अर्ज केलेला होता तो अर्ज मंजूर झालाय. त्यामुळे दिलीप खेडकर यांच्यासह खेडकर कुटुंबासाठी हा मोठा दिलासा मानला जातोय. क्लीनरचं अपहरण करून त्याला आपल्या घरामध्ये लपवून ठेवल्याचा आरोप दिलीप खेडकर याच्यावर होता आणि त्या दिवसापासून दिलीप खेडकर हे फरार होते. आता त्यांना अटकपूर्व जामीन मंजूर झालाय. या संदर्भात अधिक अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी Sachin gad आपल्या सोबत आहेत. सचिन, दिलीप खेडकरांना मोठा दिलासा मिळालाय.
नक्कीच Madhavi, दिलीप खेडकर हा मोठा जामीन अर्ज मुंबई उच्च न्यायालयाने मंजूर केलेला आहे. पंचवीस हजारांच्या जात मुचलक्यावर त्यांना अटकपूर्व जामीन अर्ज मुंबई उच्च न्यायालयाने मंजूर केलेला आहे. बेलापूर कोर्टाने खरं तर त्यांचा एबीए फेटाळला होता आणि त्यानंतर त्यांनी मुंबई उच्च न्यायालयात धाव घेतली होती. तेरा तेरा सप्टेंबरला ऐरोली मुलुंड ब्रिज ब्रिजवरती गाडी घासल्यानंतर त्यांनी क्लीनरचं अपहरण केल्याचा आरोप त्यांच्यावरती होता. त्यांना पंचवीस हजाराचा मुचलक्यावर जामीन मंजूर करत त्यांना जो क्लीनर आहे त्याला चार लाख रुपये नुकसान भरपाई तसेच पोलीस वेलफेअरला एक लाख रुपये देण्याचे देखील निर्देशित कोर्टाने निर्देशित केलेलं आहे. Madhavi.
धन्यवाद सचिन या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर दिलीप खेडकर यांना आता मोठा दिलासा मिळालेला आहे आणि अटकपूर्व जामीन मंजूर झालेला आहे. गेल्या अनेक दिवसांपासून हे प्रकरण चर्चेमध्ये आहे. दिलीप खेडकर हे फरार होते, त्यांचा शोध सुरू होता. त्यानंतर बेलापूर कोर्टानं त्यांचा अर्ज फेटाळल्यानंतर हायकोर्टाकडून मात्र त्यांना मोठा दिलासा मिळालाय. तर मुंबई उच्च न्यायालयानं पंचवीस हजार रुपयांच्या जात मुचलक्यावर त्यांना अटकपूर्व जामीन मंजूर केलेला आहे. दिलीप खेडकर हे फरार होते, त्यांच्या पत्नी Manorama khedkar यांना देखील अटकपूर्व जामीन मंजूर झालेला आहे. त्यानंतर दिलीप खेडकरांनाही हा दिलासा मिळाला आहे.